नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आणि आज परत एकदा व्हिडिओ घेऊन आलो आहे खास तुमच्यासाठी. तर व्हिडिओचं म्हणजे कंटेंट खूप वेगळा आहे, कारण आज आम्ही जाणार आहे बाहेर एक छोट्याशा कामासाठी, म्हणजेच एक सरप्राईज आहे. सो त्याच्यासाठी तर चला तुम्हाला मी तिथे गेल्यानंतर दाखवतो काय सरप्राईज आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप नका करू. व्हिडिओला आमचे सबस्क्रायबर वाढत नाही आहेत, का वाढत नाही त्याचं रिझन मला पण माहिती नाही. तुम्हाला कशा टाईपचे व्हिडिओ बघायला आवडतील हे पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला आता निघालो आम्ही बाहेर आणि भेटतो डायरेक्ट तुम्हाला बाहेर गेल्याच्या नंतर. तोपर्यंत काळजी घ्या, बाय. चला मित्रांनो, निघालो आहे आणि सागर गाडी काढायला गेलो. सो मित्रांनो, आम्ही आता फायनली निघालो आहे घराच्या इथून. डायरेक्ट जाणार आहे आपण तिथे. सरप्राईज म्हणजे असं काय असं वेगळं नाही आहे, पण एक गोष्ट घ्यायची आहे त्यासाठी चाललो आहे. तर चला बघूया, व्हिडिओ कंटिन्यू बघा. IT tower Kharadi. खूप सारे संध्याकाळी सकाळी पोरं येतात इथे एक्सरसाइज करायला. भरतीची मुलं वगैरे असतील तर ते पण येतात. तर चला निघालो मित्रांनो. चला डायरेक्ट आपण आता भेटूया पुढे गेल्याच्या नंतर. आपण आलेलो आहे चंदननगरमध्ये. तर बघू शकता इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप मस्त असा पुतळा आहे. सो बघू शकता मित्रांनो, किती मस्त हे म्हणजे नाही का पुतळा इथे उभारण्यात आलेला आहे. आणि जयंती खूप मस्त इथे साजरी केली जाते छत्रपती शिवाजी महाराजांची. सो बघू शकता आपण आलेलो आहोत मेहता टेलिकॉम. इथे प्रत्येक प्रकारचे मोबाईल इथे अवेलेबल आहेत. सो तुम्हाला हे बघून समजलंच असेल की आपण आता सध्या कुठे आलो आहे.
त्यालाच करू दे की ओपन.
कट करून द्या, तो ओपन करेल.
मागूच नाही.
हिंदीमध्ये पण म्हणतो पिचुटनं पिचुटनं दाखव, पिछवाडा दिखाव. ए अरे काय आलंय?
परत स्कॅन मार.
फिंगरप्रिंट आहे ना?
काय अमाऊंट?
काय अपडेट वगैरे काय मारायचं त्याला?
देतो करून सगळं. सिम कार्ड आहे ऑलरेडी.
अजय सूर्यवंशी ना?
माझी कार्ड आहे.
सो फायनली मित्रांनो, आपला मोबाईल इथे डन झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, एवढी प्रचंड गर्दी होती ना मोबाईलसाठी, खूप म्हणजे खूपच. आणि आता सध्या तो ओप्पोचा फोन सध्या ट्रेंडिंगमध्ये जो चालू आहे, त्या फोनसाठी खूप सारी गर्दी होती. आणि ह्या भैयानी आपल्या मोबाईल म्हणजे आपल्याला म्हणजे सगळी प्रोसेस करून दिली आणि त्या भैयाच्या हातावरतीच आपण मोबाईल घेतला आहे. तर बघू शकता, आणि मी असा व्हिडिओ काढत होतो आणि ते भैया पूर्ण सेटिंग वगैरे करून देत होते. आणि हे बघू
तर बघू शकता मित्रांनो, तर सागर किती खुश झालाय. ओहो ओहो, खुश, किती खुश झालाय बघू शकता तुम्ही.
चला.
फायनली मोबाईल आला. आता काय खरं नाही, पबजीच आहे मग आता सारखंच.
पबजी नाही पाहिजे, मोबाईल नाही, 4G PUBG नाही खेळायचं.
तर मित्रांनो, आता सध्यासाठी म्हणजे हे कसं असतं माहिती आहे का, आपलं आतरण बघूनच पाय पसरायचे असतात, बरोबर आहे ना? जेवढं आपल्याकडे अवेलेबल आहे त्या हिशोबाने म्हणजे आपण हे करायचं असतं. सो फायनली मोबाईल घेतलाय आपण. तर मोबाईल शेवटी मोबाईलच आहे, असं काही नाही. आणि ठीक आहे, प्रत्येकाची हौस असते की एक चांगला मोबाईल पाहिजे म्हणून.
रिचार्ज इथून करायचं ना.
तर चल पुढं करूया. तर निघालोय आता आम्ही. हां, मला हे मुद्दा बोलायचा होता की प्रत्येकाची हौस असते एक चांगला मोबाईल घ्यावा, पण शेवटी कसं असतं माहिती आहे का, आपलं म्हणजे बजेट बघून, आपलं सगळं सिच्युएशन बघूनच आपण खरेदी करायचं असते. सो आपल्या परीने हा मोबाईल पण म्हणजे तसं एवढा पण याचा नाही आहे, कमीचा नाही आहे, खूप चांगला आहे. तर याच्यातले म्हणजे क्वालिटी वगैरे, म्हणजे जे पण काय असेल, कॅमेरा क्लॅरिटी वगैरे, ते सगळं काय खूप मस्त आहे.
याच्यावरून भारी घेईन
तर चला, आणि हा जास्त दिवस नाही यूज करणार आहे, म्हणजे थोडा दिवसच यूज करणार आहे. नंतर हा 3-4 महिने यूज करणार आहे, मग त्याच्यानंतर याच्या मनावरती घ्यायचं याला मोबाईल.
4 महिने, 4 महिने.
पण आता सध्या मोबाईलच नव्हता म्हणून. आणि मित्रांनो, बघू शकता क्लायमेट कसं झालं इकडचं, म्हणजे असं पावसाचं वातावरण झालंय. आणि फायनली आता आम्ही घराकडे निघालोय आणि रिचार्ज पण करायचं त्याच्या फोनमध्ये, कारण खूप दिवस झालं त्याच्याकडे मोबाईल नव्हता. तर मोबाईल झाला, आता मोबाईलला रिचार्ज पण करायचं आहे. तर चलो गुड बॉय, मिलते हैं आगे और हम लोग क्या क्या करने वाले हैं वो दिखाते हैं आपको. ओके, सो चलो.
मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही वातावरण, एवढं भारी वातावरण झालं होतं ना, खूप म्हणजे खूपच भारी. आणि एकदम असं पावसाचं वातावरण, शांतता आणि गाडीवर फिरायला एवढं भारी वाटत होतं. तर आम्ही मजा घेत होतो असंच. आणि बघू शकता, निघालो आम्ही घराच्या म्हणजे घरी घरी जायला निघालो आहे आणि वातावरणाचा आम्ही आनंद घेत होतो. तर चला, व्हिडिओ पुढे बघा.
मित्रांनो, फायनली मोबाईल घेऊन झालाय आपला आणि आता आपण निघालोय घरी. तर भेटूया घरी गेल्याच्या नंतर, म्हणजेच पुढे आपण काय करणार आहे तोपर्यंत. अशा प्रकारे आमच्या गाडीतलं पेट्रोल खतम झालं होतं, सो आम्ही पेट्रोल टाकायला आलेलो. पण पेट्रोल पंपाच्या इथं व्हिडिओ शूट नाही करू शकत, कारण अलाउड नाही असं पण म्हणता येणार नाही. मी कॅमेरा झाकून घेतो, म्हणजे बंद करून घेतो. येस, सो आता बघू शकता तुम्ही हे पेट्रोल पंप. पेट्रोल टाकलो आम्ही फायनली आणि आता निघालो आम्ही घरी.
कसं भाई को देख सकते हो आप लोग, भाई कितना खुश है. आहा, खाली स्माइल देखो भाई की. फाइनली मोबाइल तो आया ही इसके हाथ में, बहुत ज़्यादा खुश है.
मेरे पास नहीं है मोबाइल, सिर्फ कवर मोबाइल.
हाँ तो अरे बॉक्स तो है, बिल तो तेरे पास ही है ना, किधर नहीं जाने वाले, तेरे पास ही आने वाला है सीधा मोबाईल.
वो है
सो फायनली आम्ही आलोय आता घरी आणि आपण सागरकडनं घेणार आहे पार्टी. तर पोरांचं रिॲक्शन बघू आपण.
घेतला का लाखाचा फोन?
नाही घेतला अजून फोन.
हाय हाय हाय. नाही घेतला.
ओ
बघू की. ओप्पोच आहे. हा, हे बघ.
आम्ही लय भारी केलं, मोबाईलचं कव्हर घेऊन आलो, मोबाईल तिथंच विसरून आलो.
थांब ना. वा.
थांब इकडं.
अरे, ही हे काढ ना. नाही, हे काढ कवर.
निघाल की पूर्ण निघाल.
एक्साइटेड.
थांब रे.
एक्साइटेड.
एक्साइटेड.
Excited. Excited.
थांब रे, थांब.
Oh my God.
मामा मोबाईल दिला नाही तुला?
हा.
मोबाईल दिला नाही.
हा.
फक्त कव्हर आणि ती दिले.
गटू.
खरं सांग.
मोबाईल दिला नाही.
ओ पप्पा, गटू नाही.
नुसतं कव्हर दिले.
खरं नाही पप्पा. नाही, तुम्ही प्रँक करायला आमच्या सोबत राहिले, प्रँक करायला आम्हाला.
त्याच्यात होय.
ओ मोबाईल.
पप्पाच्या दाखवा ना. मला माहीत होतं तुम्ही.
टॅन tan.
ओ my God.
सोड.
एक सेकंड, हात लावा. दादा, मला माहित होतं, कारण की तुझं पहिलं पहिलं आलं दिसलं.
सेफ्टी. तो पहिले ही वाचायला.
थांब, मला
एक मिनिट, त्याची आणखीन प्रोसेस काहीच केलेली नाही.
Oh my God. चांगलं आहे का?
आता ह्याचं काय करायचं का की त्याच्यावर चालू राहिलं.
चला मित्रांनो, फायनली आपण घरी आलेलो आहे आणि हा बघू शकता मोबाईल.
दक्ष दादा, आता तू ना दक्षाला ए दादा,
सो सरप्राईज म्हणजे एक छोटंसं म्हणजे सागरला मोबाईल नव्हता, तर सागरला मोबाईल घ्यायला गेलेलो, तर आपण मोबाईल घेऊन आलोय.
आता तू ना युट्यूब मध्ये टाकायचं तुझ्या युट्यूब मध्ये.
आणि मोबाईल आहे कुठला आहे रे, दाखव जरा इकडे कर तोंड.
ओप्पो.
ओप्पो
त्याच्यावर असं ना.
Oppo A38. तर हा मोबाईल घेतलाय आपण. सो एक मिनिट, हे बघू
बघू मोबाईल.
खुश झाले लगेच आई.
शकता तुम्ही. तर हा मोबाईल घेतलाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ छोटासा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
गडी लगेच खुश होते माय.
मोबाईल कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा.
दाखवा कसला आहे.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आता ह्याला पण फोडून टाकायचा माझ्या सारखं.
तर चला भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये.
दादा, दादा, दाखवा.
तोपर्यंत प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. बाय, टेक केअर, मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में.
दादा, आता तुमचं युट्यूब चॅनल.